नमस्कार, शुभज्योतिषमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण नोव्हेंबर महिन्याच्या धनु लग्नाचं मासिक भविष्य जाणून घेणार आहोत. तुमच्या कुंडलीत पहिल्या घरात नऊ अंक असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण तुम्ही धनु लग्नाचे जातक आहात. या महिन्यात नवीन नोकरी मिळेल, परंतु त्यासाठी काही खर्च होण्याची शक्यता आहे. सध्याच्या नोकरीत थोडासा स्लो डाऊन जाणवेल, म्हणजे मेहनतीच्या मानाने अपेक्षित मोबदला मिळणार नाही. नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर कोणत्याही क्षेत्रात प्रयत्न करू शकता. ग्रह अनुकूल आहे. सध्याच्या व्यवसायात ऑफिस रिनोव्हेशन किंवा बदलाची शक्यता आहे. आर्थिक स्थिती काहींसाठी उत्तम राहील तर काहींना तात्पुरते समाधान मानावे लागेल. यंत्रसामुग्रीशी संबंधित गुंतवणुकीचा विचार फायदेशीर ठरू शकतो. नवीन विवाह ठरवण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. काही विशेष अडचणी नाहीत. विवाहित संबंधांमध्ये मात्र खर्च वाढण्याची शक्यता आहे. आरोग्य चांगले राहील, पण काहींना झोपेचा त्रास जाणवेल, निद्रानाशाचा त्रास जाणवेल. चला तर मग नोव्हेंबर महिन्यातील बदल, संधी आणि उपायांचं सविस्तर विश्लेषण पाहूया.
नमस्कार गुरुजी, आपण नोकरी आणि करिअर विषयी सुरुवातीला बोलू.
नमस्कार.
धनु लग्नाच्या लोकांना नोव्हेंबरमध्ये नवीन नोकरीसाठी चांगली संधी दिसते
धनु लग्नाच्या जातकांना सध्या नवीन लग्नाची संधी उपलब्ध होतील, पण धनु राशीच्या नुसार दशमेश म्हणजे नोकरी लागण्याचा जो ग्रह आहे किंवा कर्म करण्याचा जो ग्रह घर आहे त्याचे स्वामी बुध हे व्ययात आहे. त्यामुळे तुम्हाला पैसे खर्च केल्याशिवाय नोकरी लागणार नाही. पण पैसे खर्च करूनही नोकरी लागेल ही शाश्वती आहे. त्यामुळे तशा दृष्टीने जर कोणाला संधी उपलब्ध असेल तर त्यांनी तत्काळ पैसे खर्च करून नोकरी प्राप्त करून घ्यावी.
आणि या सगळ्यामध्ये बदलाची शक्यता आहे का? कारण काही लोकांना त्यांचं गाव सोडून मोठ्या शहरात किंवा परदेशात जायचं असतं, तर तशी बदलाची शक्यता आहे?
बदलाची पण शक्यता आहे, पण परत इथे सुद्धा मी म्हणेन की बदल होताना तो खर्च होईल. म्हणजे जरी एखाद्याचं प्रमोशन वरती बदली होत असेल तर ती त्याच्या म्हणजे थोड्याशा त्याला अडचणीच्या स्वरूपाच्या गावामध्ये त्याची नोकरी बदली होईल, किंवा त्याला तिथे त्या ठिकाणी गेल्यानंतर निवासस्थानासाठी त्याला घर उपलब्धतेबाबत थोडासा जास्त पैसा खर्च होईल. अशा पद्धतीचा योग आहे, पण योग आहे.
या महिन्यात धनु लग्नाच्या लोकांना बढती किंवा पगारवाढीचा योग आहे का?
त्यामध्ये थोडंसं प्रतिकूलता आहे, पण सध्या धनु लग्नाच्या जातकांना धनु राशी गुरुची आणि गुरुच्याच राशीत शनी आहेत सध्या, आणि गुरु हे चंद्राच्या राशीत आहे, त्यामुळे उच्चीचे गुरु असल्यामुळे धनु लग्नाच्या जातकांना बढतीची संधी मिळेल, पण त्याच्या संदर्भातला जो काही हे आहे हा पुन्हा त्यांना पाच डिसेंबरच्या नंतरच त्याचे आदेश वगैरे निघतील. तूर्त ऑर्डर्स वगैरे होतील, म्हणजे सिलेक्शन वगैरे होईल प्रमोशनमध्ये, बढतीमध्ये, पण त्याच्या ज्या काही प्रत्यक्षात ज्या काही ऑर्डर्स निघायच्या आहेत त्या उशिरा निघतील.
नोकरीत काही अस्थिरता, अचानक बदल किंवा आर्थिक नुकसान याबाबत सावध राहणं गरजेचं आहे?
फक्त आर्थिक नुकसानाच्या बाबतीत सावध राहण्याची गरज आहे, कारण दशमेश व्ययात आहे आणि दशमाचे दशमेश ज्याला म्हणतो आपण ते बुध, ते सुद्धा व्ययात आहे. त्यामुळे जरा शक्यतो म्हणजे काटकस ह्या काळजी घेणं आवश्यक आहे. आपले डॉक्युमेंट्स, नुसतंच खर्च म्हणजे कसं आहे की तुमचे जे काही ऑफिशियल डॉक्युमेंट्स असतील, जे महत्त्वाचे असतील, तर ते तुम्ही जरा नीट दक्षतेने कुठल्या तरी ह्याच्यामध्ये काय कडी कुलपाट ठेवावे, जेणेकरून ते चोरी होऊन पुन्हा त्याच्यावरती ख निर्मितीसाठी खर्च होणार नाही, याची दक्षता घ्यावी.
धन्यवाद गुरुजी. आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता या विषयाकडे वळू. धनु लग्नाच्या लोकांनी नोव्हेंबरमध्ये नवीन व्यवसाय सुरू करावा?
धनुलग्नाच्या जातकांनी कुठलाही व्यवसाय करायला हरकत नाही. कुठलाही व्यवसाय या अर्थी म्हणजे कुठल्याही क्षेत्रामधला व्यवसाय त्यांनी सुरू करायला हरकत नाही. त्यांना खूप यश येईल आणि तो व्यवसाय सुरुवात जरी थोडीशी मंद वाटली तरी आणि थोडासा खर्च जरी वाटला होत आहे असं वाटलं तरीसुद्धा ती इन्व्हेस्टमेंट आणि त्याच्या तुलनेमध्ये भविष्यामध्ये त्यांना विपुल प्रमाणामध्ये आय होईल आणि त्यामुळे आता नवीन व्यवसाय त्यांनी सुरू करायला काही हरकत नाही.
जे आधीपासून व्यवसायात आहेत त्यांना या महिन्यात अडथळे दूर होण्याचा किंवा काही प्रगती होण्याची शक्यता आहे का?
आता आधीपासून ज्यांचा व्यवसाय सुरू आहे ना, त्या वास्तूमध्ये त्यांच्या मनात अचानक उत्पन्नता झाली असेल, म्हणजे अगदी जसं आपण म्हणतो की सुरुवातीपासूनच की किंवा अठरा ऑक्टोबरपासून, मागच्या महिन्यातल्या अठरा ऑक्टोबरपासूनच त्यांना सुरुवात त्यांच्या मनामध्ये झाली असेल आणि त्यांचं आता बहुतेक त्यांनी रिन्युएशन्स वगैरे सुरू केले असतील. त्यामुळे अडथळा असा एवढाच आहे की ते रिन्युएशन चालू आहे आणि त्या अर्थाने ते कामकाज चालू आहे, मग तो थोडीशी जागा बदल झालेली आहे. म्हणजे आपण जेव्हा जे पुष्कळदा पाहतो की हे दुकान सध्या शेजारच्या बाजूच्या इमारतीमध्ये तळमजल्यावरती सुरू आहे आणि त्या मूळ दुकानामध्ये रिन्युएशन असते, तर असे ज्यांना जे खास ते त्या त्या व्यवसायाशी निगडीत जे काही त्यांचे कन्झ्युमर असतील किंवा ग्राहक असतील, ते ग्राहक त्या दुकान नव्या स्थळावरती जातील. पण एखादा नव्याने तुमच्या दुकानाचा संबंध आलेला असेल तर जाऊ दे, आता इतक्या लांब कुठे जातो, हे शेजारचं दुसरं दुकान आहे ना त्याच्यामध्येच पाहू. तर त्यामुळे काय होणार आहे की तुमचा थोडासा खर्च, म्हणजे इकडे खर्च ते दुकान रिन्युएशनमध्येही होणार आहे आणि दुसरं असं आहे की तुम्हाला तुमचा आयामध्ये सुद्धा थोडीशी घट होणार आहे, अडचण येणार आहे. अशा पद्धतीची स्थिती आहे.
धन्यवाद गुरुजी. आता आपण आर्थिक स्थिती आणि गुंतवणूक या विषयाकडे वळू.
धनु लग्नासाठी नोव्हेंबरमध्ये आर्थिक स्थिती कशी दिसते?
धनु लग्नासाठी नोव्हेंबरमध्ये आर्थिक स्थिती चांगली आहे, पण ती काही लोकांसाठी आहे. विशेषतः धनु लग्नाच्या ज्या लोकांना, धनु लग्नाचं आता असं आहे की चौथे शनी आहेत, म्हणजे धनु लग्नाच्या चतुर्थात शनी आहे, तर आर्थिक स्थिती म्हणजे ज्यांच्याकडे काही जमीन जुमला वगैरे आहे त्यांना थोडेसे ते अकारण काहीतरी अडचण निर्माण होऊन तो कमी पैशामध्ये तो ती जमीन क्रय विक्रय करावी विक्रय करावी लागेल. आणि ज्यांना एक पाहून ठेवलेली आधीची जमीन आहे पण त्यांना सुद्धा ती खरेदी करण्याकरता थोडासा जास्त पैसा खर्च करावा लागेल. त्यामुळे आर्थिक परिस्थितीमध्ये थोडासा <clears throat> काही मंडळींना खूप फायदा होणार आहे आणि काही मंडळींना कमी फायदा होणार आहे.
मग अशा वेळेला कर्जासाठी अर्ज जर कोणाला करायचा असेल, म्हणजे चांगला किंवा वाईट, म्हणजे कुठल्याही कारणासाठी, तर करावं का ते?
कुठल्याही याच्यासाठी हा नाही, तुम्हाला जर यंत्रसामुग्रीशी निगडीत गुंतवणूक करायची असेल तरच तुम्ही कर्ज घ्या. आर्थिक स्थिती गुंतवणुकीच्या दृष्टीने म्हणे किंवा कर्ज काढायचं जर असेल तर ते उगीच कुठल्या तरी कारणासाठी कर्ज न काढता, विशेषत्वे ज्यांना यंत्रसामुग्री घेऊन काही व्यवसाय करायचा असेल, आर्थिक स्थिती त्यांची सुदृढ करायची असेल तर त्यांनी ते कर्ज घ्यायला काही हरकत नाही. इतरांना ते कर्ज तसं परवडणार नाही, कारण दीर्घकालीन राहील आणि दीर्घकालीन व्याजदर त्यांना म्हणजे व्याज द्यावं लागेल.
आणि गुंतवणुकीच्या दृष्टीने धनु लग्नासाठी यंदा कुठलं क्षेत्र अनुकूल दिसतंय? म्हणजे स्थावर मालमत्ता, शेअर, सोनं किंवा दुसरं काही?
नाही, कारण काय आहे स्थावर मालमत्ता, मी परत जसं म्हटलं की धनु लग्नाच्या जातकांच्या चतुर्थात शनी आहे. चतुर्थ स्थान हे स्थावर मालमत्ता, जमीन वगैरे याचं आहे. तर हिच्या ठिकाणी कसं आहे की कुठेतरी आपण केलेल्या कर्माचं फल हे शनी त्या स्थानाकरता देतात आणि त्यामुळे बहुतांशी इथे फसवणूक होण्याची शक्यता आहे. तर ती त्यांनी स्थावर मालमत्तामध्ये कुठलीही गुंतवणूक करू नये. पण यंत्रसामुग्रीच्या संदर्भामध्ये ज्या जे काही इंडस्ट्रीज असतील किंवा इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये त्यांनी गुंतवणूक करावी. यंत्रसामुग्रीच्या याच्यामध्ये गुंतवणूक केली की ज्या यंत्रसामुग्रीपासून त्यांना भविष्यकाळामध्ये सतत सातत्य राहणार आहे उत्पन्नाचं, त्याच्यामध्ये त्यांनी गुंतवणूक करावी. शनी तिथे काही बाधा करणार नाही. पण जमिनीच्या संदर्भामध्ये शनी मंगळ जरी एकमेकांच्या नवपंचम योगात असले तरीसुद्धा इथे थोडासा फसवणूक होण्याची शक्यता असल्याने त्यांनी जरा दक्ष राहावे आणि अशा प्रकारची गुंतवणूक करू नये.
धन्यवाद गुरुजी. आता आपण विवाह आणि कौटुंबिक जीवन या विषयाकडे वळू. धनु लग्नाचे लोक जे प्रेमात आहेत त्यांच्यासाठी कुटुंबात बोलणी सुरू करायला हा चांगला काळ आहे का?
हम्म.
विवाहाच्या संदर्भामध्ये सप्तमेश बुध व्ययात आहे, त्यामुळे जे प्रेम विवाहात आहे, प्रेम संबंधात आहे, ज्यांना आत्ता लगेच प्रेम विवाह करायचा आहे त्यांनी कृपया तूर्तस थांबावं. त्यांनी पाच डिसेंबर नंतर ज्यावेळेला पुन्हा गुरु त्यांच्या सप्तमस्थान धनु लग्नाच्या सप्तमस्थानावरनं भ्रमण करायला लागतील त्यावेळेला त्यांनी विवाह प्रेम संबंधासंबंधी वाच्यता ही पाच डिसेंबरच्या नंतर म्हणजे सोळा डिसेंबरपर्यंत नंतर त्यांनी करावी विशेषतः, कारण सोळाला धनु लग्न लग्नामध्ये रवीचं भ्रमण होतं आणि रवी हे भाग्येश आहे. मग भाग्येश ज्या वेळेला लग्नी भ्रमण करतील त्यावेळेला त्यांना भाग्यकारक घटना त्यांच्या घरात येते आणि विवाह, प्रेमविवाह होणं, प्रेमात असलेल्यांचा त्यांचा स्वतःचा विवाह होणं हे त्यांच्यासाठी भाग्यकारक असल्याने त्यांनी सोळा डिसेंबर नंतरच आपल्या विवाहाच्या संदर्भात वाच्यता करावी आणि लगेच महिन्याभरात त्यांचा नोंदणी पद्धतीने म्हणा किंवा आई वडील तयार होतील त्या पद्धतीने विवाह होऊ शकतो.
धनु लग्नाच्या लोकांना या महिन्यात विवाहाचे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे का? म्हणजे अरेंज मॅरेजची संधी आहे का?
हो, धनु लग्नाच्या याच्या संधी यांना म्हणजे नियोजित विवाहाची संधी चांगली आहे. धनु लग्नाच्या जरी अष्टमात आत्ता जरी गुरु भ्रमण करत असले तरी त्यांच्याकडे चांगली स्थळं येतील आणि थोडीशी ज्याला आपण म्हणतो की विवाह ठरण्यामध्ये थोडेसे खर्च होईल, म्हणजे जाणं इकडे तिकडे वगैरे ह्याच्यामध्ये तो अतिरिक्त खर्च जास्त होईल, पण त्यांचे विवाह ठरतील आणि त्यांचे देखील विवाह हे सोळा डिसेंबर नंतर होतील.
ज्यांचं लग्न झालंय त्यांचा आणि जोडीदाराचा संवाद, नातं कसं असेल?
जोडीदाराचा संवाद आणि विवाहितांचे एकमेकांच्या संवादामध्ये थोडेसे एकोणीस वीस परिस्थिती आहे. कारण असं आहे की सप्तमेश धनुलग्नाचा सप्तमेश व्ययात मंगळासोबत आहे, मंगळ तिथे स्वराशीत आहे, पण त्याचबरोबर तो संततीचा कारक पण, संतती स्थानाचा कारक ग्रह पण आहे धनुलग्नाच्या. त्यामुळे मुलांच्या संबंधाने धनुलग्नाची पती अथवा पत्नी यांचे विवाहित पती अथवा पत्नी यांच्या मुलांच्या शिक्षण म्हणा किंवा मुलांवरती खर्च करण्याच्या दृष्टीने थोडेसे वाद होतील, अन्यथा स्थिती समाधानकारक राहील.
धन्यवाद गुरुजी. ज्यांच्या घरात सध्या म्हणजे मतभेद आहेत, वाद आहेत, आपण जसं म्हटलात, किंवा झालेत नोव्हेंबरमध्ये, तर त्यांना काही शांत शांतता राखण्यासाठी काही उपाय करायला गरजेचं आहे?
हम्म बरोबर आहे. हा, हे मुलांच्या संबंधीनेच हे वाद होणार आहेत.
विवाहित पती पत्नीचे मुलांच्या संगोपन किंवा शिक्षण किंवा त्यांना मुलांना काही सूट देणं किंवा मुलांना ट्रिपला पाठवणं वगैरे, आई म्हणेल धनु लग्नाची आई असेल तर ती म्हणेल नाही, किंवा धनु लग्नाचे वडील असतील तर ते म्हणतील नाही. आता अशा परिस्थितीमध्ये तो वाद उत्पन्न होऊन घरातील वातावरण वादग्रस्त होण्यापेक्षा आणि कटकटीचं होण्यापेक्षा शक्यता असल्याने त्यांनी आपल्या वास्तूच्या म्हणजे ज्या घरात ते राहत आहेत त्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये, म्हणजे संपूर्ण चारही चार खोल्या असतील तर त्या चार खोल्यांपैकी जी नैऋत्य दिशेला खोली असेल त्या नैऋत्य दिशेच्या खोलीच्या नैऋत्य कोनामध्ये वरती जो माळोचा असतो त्या माळोच्या वरती काशाच्या वाटीत आत्तापासूनच मीठ भरून ठेवावं. म्हणजे पुढचा कालावधी जो आहे महिन्याभराचा किंवा जो कालावधी पाच डिसेंबरपर्यंतचा कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि वाद होणार नाही किंवा मतभेद राहणार नाही. ठीक आहे, तू म्हणते तर मग आता यावेळेला आपण करू खर्च त्या बाळासाठी, मुलासाठी, मुलीसाठी वगैरे, अशा प्रकारची स्थिती आहे.
आता आपण आरोग्याविषयी बोलू. गुरुजी, धनु लग्नाच्या लोकांचं आरोग्य या महिन्यात कसं असेल?
आरोग्य स्थिती चांगली राहील, कारण धनु लग्नाच्या अष्टमामध्ये गुरु आहेत आणि कर्क राशीचे गुरु हे आता सध्या ज्या स्थितीत आहेत म्हणजे त्यांच्या बदलानंतर जे आलेले आहेत ते पुनर्वसू त्यांचं नक्षत्र सोडून ते शनींच्या नक्षत्रात आहेत, म्हणजे पुष्य नक्षत्रामधनं ते गुरु भ्रमण करत आहेत. आणि पुष्य नक्षत्रातले गुरु हे फार उच्चीचे समजले जातात, कारण पुष्य नक्षत्राचं आराध्य दैवत गुरुच आहे. पण त्याच्यामध्ये काय आहे की स्थाननाशो गुरु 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 ज्या स्थानावरनं भ्रमण करतात त्या स्थानावरनं ते भ्रमण करतील, त्यामुळे कुठल्या तरी अनामिक चिंतांमुळे धनु लग्नाच्या जातकांची झोप उडेल, त्यांना झोपेचा निद्रानाशाचा त्रास खूप येईल आणि त्या अनुषंगिक मग पुढील थोड्याशा काही बाधा निर्माण होतील, अपचन, त्याच्यानंतर उशे म्हणजे उष्णतेचा विकार, हे एवढी शक्यता आहे. तर धनु लग्नाच्या जातकांनी ज्यांना ज्यांचं धनु लग्न आहे आणि सध्या पाच डिसेंबरपर्यंत तरी निदान त्यांनी झोपण्यापूर्वी पाय स्वच्छ धुवून घ्यायचे, स्वच्छ पाय धुवून पुसून आपल्या अंथरुणावरती बसून या देवी सर्व भूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा पाठ केला तर पहिले दोन चार दिवस थोडीशी निद्रानाश होईल, पण त्याच्यानंतर व्यवस्थित त्यांना निद्रा लागून एक साधारणतः पाच ते सहा तासाची त्यांची सातत्याची झोप त्यांना मिळेल किंवा ते करू शकतील, घेऊ शकतील.
जे दाम जे दाम्पत्य सध्या संततीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी हे दिवस अनुकूल आहेत का?
हां, धनु लग्नाच्या संततीचे कारक हे स्वराशीमध्ये बुधासोबत आहे, त्यामुळे त्यांना काही अडचण नाही येत अशी.
आणि ज्या स्त्रिया गर्भवती आहेत सध्या त्यांना आरोग्याच्या बाबतीत काही खास काळजी घ्यायची गरज आहे?
धनु लग्नाच्या ज्या स्त्रिया आहेत, ज्या साधारणतः ज्यांचा म्हणजे गर्भवती असल्याचा सात महिने पूर्ण झालेले आहेत, त्यांना तशी काळजी घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. पण इथे सुद्धा मी असं म्हणेन की धनु लग्नाचा पंचमेश जे आहेत मंगळ, ते व्ययात आहेत, त्यामुळे संतती प्राप्तीच्या दृष्टीने अनाकारण खर्च होण्याची किंवा अचानक काहीतरी खर्च उद्भवण्याची शक्यता आहे. म्हणजे गर्भवती स्त्रियांच्या समजून की नाही बुवा परत आवश्यकता वाटते तर मग सोनोग्राफी करून घ्या, अमुक करून घ्या, तमुक करून घ्या, हा जो खर्च वाढणार आहे त्यामुळे ते खर्चिक होणार आहे. तर त्याच्या टाळण्यासाठी धनु लग्नाच्या यांनी गर्भवती स्त्रियांनी गर्भरक्षा कवचाचं पठण जर केलं रोज तर त्यांना काही त्रास होणार नाही.
धन्यवाद गुरुजी आपल्या वेळेबद्दल, आपल्या मार्गदर्शनाबद्दल. आपल्यालाही गुरुजींना काही प्रश्न विचारायचे असतील तर आम्हाला व्हॉट्सॲपद्वारे संपर्क करा किंवा खाली कॉमेंट्समध्ये लिहा. धन्यवाद.
धन्यवाद.